नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील ज्या शेतकरी बांधवांना बघा पीक विम्याचा पहिल्या टप्प्यामध्ये बघा पैसे वाटप झाले नसतील तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता बघा शेतकरी मित्रांनो पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आता पैसे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आता दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यात वितरित झालेला आहे, आज निधी जमा होत आहे. कारण की बघा हे महत्त्वाच्या निर्णयानंतर आज सकाळपासूनच निधी वितरित सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की शेतकऱ्यासाठी आजचा दिवस खूप मोठा आनंदाचा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी 20,000 तर काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी 30,000 तर काही जिल्ह्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो हेक्टरी 40,000 तर काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी 50,000 रुपयेपर्यंत पीक विमा आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट वाटप होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, ज्यांचे 2022 तसेच 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षाच्या अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं असेल अशा सर्व शेतकरी बांधवांना आज निधी जमा होत आहे. त्या शेतकरी बांधवांची आता भरपूर दिवसाची आता प्रतीक्षा आता संपणार आहे. म्हणजेच की बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची वाट पाहत होते, पण शेतकरी मित्रांनो बघा आता महाराष्ट्र राज्यातील बघा 36 जिल्ह्यापैकी या 12 जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा वितरित झाला असून लवकरच आता तिसरा टप्पा वाटप होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा या टप्प्यामध्ये पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे पैसे वाटप होत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो पीक विम्याचा वाट पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता अर्थात शेतकऱ्याच्या खात्यात बघा पैसे वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा प्रमुख जिल्ह्यापैकी असेल तर तुमच्या खात्यात पीक विम्याचे पैसे वाटप होतील. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्यांचे 3 वर्षाचे 2022, 2023 आणि 2024 अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं असेल त्यांना पंचनामा केलेला असल्यास तुम्हाला 100% आता पीक विम्याचे पैसे आज निधी जमा होत आहे. आता शेतकरी मित्र बघा 100% म्हणजे की तुमच्या बँक खात्यात 2022 तसेच 2023 आणि 2023 ज्या शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळे व तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा हे पीक विमा 2022 तसेच 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षाचा एकत्रपणे आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात वाटप होत आहे. म्हणजेच की 2022 आणि 2023 मध्ये भरपूर शेतकरी बांधवांना पैसे मिळाले नव्हते, तसेच 2024 मध्ये झालेल्या नुकसानीचे पैसेही बाकी होते. त्यांच्या अनुषंगाने बघा या पीक विम्याच्या पहिला टप्पाच्या अगोदरच आता तिसरा टप्पा म्हणजे की बघा वितरित सुरू झालेला आहे आणि आज निधी जमा होत आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे.
आणि आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधव बघा आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा 50 पिकाच्या बघा नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा आता वाटप होत आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता बघा या 50 पिकापैकी कोणत्याही पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे आता वाटप होत आहे. आता या ठिकाणी बघा तालुका निहारी पीक विमा रक्कम जाहीर झाला असून आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा शेतकरी मित्रांनो 75% पीक विमा आता यादी वर्षात म्हणजे की बघा 75% विम्याची यादी 2024 आणि बघा 2024 मधले जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल अशा 32 जिल्ह्याची जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 2022 मध्ये पीक विमा झोपलेला होता तर 2025चा पीक विमा ही सुद्धा तात्कालीन वाटप करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा 2022 पासून तर 2025 पर्यंत आता सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे आता डायरेक्ट जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता 2025चा पीक विमा कधीपासून वाटप होईल, तसेच तुमचा अर्ज पात्र ठरला आहे का यांची माहिती देण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात अगोदर 2022 आणि 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षाचा पीक विमा आज निधी जमा होत आहे. आता बघा राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार सरकारने बघा सरसकट सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहे. म्हणजेच की बघा सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जे जे शेतकरी बांधव या पात्रतामध्ये बसत असतील त्यांच्या खात्यामध्ये आता पैसे वाटप होतील. अशा प्रकारची माहिती आज निधी जमा होत आहे. आता या पीक विमा योजनात घोटाळा झाला असून अपात्र लोकांनाही अर्ज भरून पैसे भेटलेले दिसून आलेले नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो त्यामुळे जे खरोखरच लाभार्थी असतील त्यांच्या खात्यात आता मागील 3 वर्षाचा पीक विमा आता एकत्रितपणे वितरित होत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा शेतकरी बांधवांनो बघा आज निधी जमा होत असलेल्या जिल्ह्याची यादी खालीलप्रमाणे आहे. आता या जिल्ह्याचे प्राधान्य देण्यात आलेलं आहे की प्रधानमंत्री बघा शेतकरी मित्रांनो स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मिळणार आहे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही जाहीर करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आज पीक विमा जमा होणार आहे. आता बघा सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की परभणी जिल्हा आहे, 4 लाख शेतकरी बांधव हे पात्र ठरण्यात आलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामधील बघा 8 लाख शेतकरी बांधव हे पात्र ठरण्यात आलेले आहे. आता या दोन्ही जिल्ह्यामध्ये बघा मोठं नुकसान झाल्याचे खरीप आणि रब्बी हंगामामध्ये पीक विमा आता वाटप होत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचे जिल्हे म्हणजेच की बघा आता या व्यतिरिक्त जालना जिल्हा आहे व तसेच अकोला जिल्हा, हिंगोली जिल्हा, बघा यवतमाळ जिल्हा, धाराशिव जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर अशा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होतील. आता शेतकरी मित्रांनो बघा अहिल्यानगर जिल्हा सुद्धा यात समावेश करण्यात आलेला आहे. आता या पीक विम्यासाठी पात्र ठरत नाही, यामध्ये बघा फक्त काही तालुके पात्र ठरतात. तुम्ही यादीत आहात का हे तुम्ही नक्की तपासायचं आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे आणि आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधव बघा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद ज्वारी, बाजरी अशा 50 पिकाच्या नुकसानासाठी जास्तीत जास्त पीक विमा आता वाटप होत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या बँकेत हे पीक विमा जमा होणार आहे. सर्वप्रथम बघा शेतकरी मित्रांनो बघा बँकेची यादी खालीलप्रमाणे आपण दिलेली आहे. सर्वप्रथम बघा बँक ऑफ इंडियामध्ये हे पीक विमा जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा पीक विमा जमा होणार आहे. तसे बघा कॅनडा बँकमध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. ICICI बँकमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा कोटका बँक आहे, महिंद्रा बँक आहे, बघा HDFC bank आहे, HDFC bank आहे बघा शेतकरी मित्रांनो. तसेच बघा State Bank of India, Maharashtra Gramin bank आणि इंडियन बँक, तसेच बघा पोस्ट ऑफिस बँक, यासोबतच बघा सरकारीच्या जेवढ्या बँक आहे, खाजगी जे का खाजगी जे काय पतसंस्था आणि सोसायटी अशा सर्वच प्रकारच्या बँकेमध्ये पैसे वाटप होतील. महत्त्वाचे काम म्हणजेच की बघा तुमचं आधार कार्ड बँकला लिंक असायला पाहिजे आणि बघा बँक खात्याची KYC असायला पाहिजे. जर हे कामं सगळेच पूर्ण असतील तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता बघा कोणते शेतकरी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये हे पीक विमा पैशाचा वाटप होत आहे यांची आपण एका मिनिटामध्ये माहिती पाहणारच आहोत. जर तुम्ही नियमात पालन केलं असेल तर या ठिकाणी सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. या पीक विम्यापासून जे काय राहणारे शेतकरी वंचित राहू शकतात, त्यामुळे जर तुमचं वाटत असेल की आपलं पीक विम्यापासून वंचित राहू नये तर शेतकरी बांधवांनो महत्त्वाचे काम केलेले आहेत का हे तुम्हाला नक्की तपासून घेणे खूप गरजेचे आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही कळले नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, नक्की तुम्हाला मी रिप्लाय देतो. तोपर्यंत जय जवान जय किसान.